नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं या माझ्या व्लॉगमध्ये. मी एक छोटासा व्हिडिओ बनवला आहे, नक्की बघा.
सगळ्यात आधी सुरुवात करूया आपल्या तुळशीपासून. तर ही अंगणात आमच्या खळ्यात आहे तुळस आणि जास्वंदाची फुलांचं जे झाड आहे, तर जास्वंदाच्या फुलांच्या या जे प्रकार आहेत ते खूप वेगवेगळे आहेत.
बाजूला इथे
मी तुम्हाला दाखवते. इथेही बघा कळी जास्वंदाचं फूल आहे.
आणि वरती हे आली आहे
आता तो प्रकार वेगळा आहे आणि हा प्रकार वेगळा आहे, बघू शकता. जास्वंदाचे प्रकार खूप आहेत असं मला तरी माहिती आहे तिथपर्यंत तर जास्वंदाचे तीनशेहून अधिक प्रकार आहेत आपल्या इथे. तर आता इथे पुढे गेल्यावर इथे आमच्या काकांनी अननस लावला होता, जो अननस अजून झाला नाही आहे, त्याला पण दोन वर्ष काहीतरी लागतात. सो तो तयार झाल्यानंतर पण मी एक व्हिडिओ बनवेन. आणि इथे अबोलीची फुलं आहेत. इथे तुळस आली आहे, ते बघू शकता, ही औषधी तुळस आहे. तर ही तुळस आहे. इथे पुढे आल्यावर बघू शकता ही जी खाली हे जे दिसतंय तुम्हाला, ही पाल्याची भाजी आहे.
इथे
तर कोणाकोणाला माहिती आहे मला नक्की सांगा की ही कोणती भाजी आहे. इथे अबोलीची फुलं आहेत, हे बघू शकता, अबोलीची छान फुलं आहेत. इथे गोंडा आलेला आहे, सुंदर असा पिवळ्या रंगाचा गोंडा आहे बाहेर.
आपण जाऊया
इथे आमची छोटीशी नाणी आहे जिथे आम्ही पाणी गरम करतो.
बाहेर जाता इथे
जाऊया. आता ही जी जागा आहे या जागेमध्ये किती फळं, फुलं किंवा अजून काही फुलांचे वेगवेगळे प्रकार आहेत किंवा भाज्या आहेत, तर काय काय लावलं आहे मी तुम्हाला दाखवते एक एक. तर चला बघूया. तर इथे बघू शकता, इथे परत एकदा अबोलीच्या फुलांचं झाड आहे जे खूप छान आहे घराच्या आजूबाजूला.
आणि अबोली आहे. तुला खूप
आणि हे जे तुम्हाला पांढरी फुलं दिसत आहेत हे मिरचीचं झाड आहे. मी तुम्हाला मिरची दाखवते. ही बघा, ही मिरची आहे, ही तिखटी मिरची आहे, तिखट. त्यानंतर इथे हे कढीपत्त्याचं झाड आहे बघा. आणि वरती हे माडाचं झाड आहे, नारळाचं झाड. सो हा छान कढीपत्ता इथे आहे. कढीपत्ता हा वासाला खूप छान आहे. कढीपत्त्याचे पण दोन प्रकार येतात, जो एक वासाचा असतो जो अतिसुगंध देतो आणि एक थोडा कमी सुगंधाचा असतो. इथे हे जे दिसतंय हे सगळ्यात मोठं अननस आहे, ते बघू शकता केवढं मोठं आहे. त्याच्या बाजूला इथे आहेत हळदीची पानं. इथे पुन्हा एकदा एक अननस आहे आणि इथे गुलाबाचं झाड आहे, त्याला एक छोटीशी कळी आली आहे. दोन गुलाबं आलेली, ती सकाळीच काढली होती. मी तुम्हाला दाखवते गुलाबाची कळी आलेली. ही बघा, ही आता उद्यापर्यंत चांगली छान फुलेल. ह्याच्या बाजूला हे सुद्धा जास्वंदाचंच झाड आहे आणि इथे आमची विहीर आहे, हे सुद्धा जास्वंदाचंच झाड आहे. हे बघा, इथे जास्वंद आलंय. जास्वंदाचे कलर खूप छान आणि खूप सुंदर प्रकार आहेत जास्वंदाचे.
हे जे तुम्हाला दिसतंय हे काय असेल बरं? चला मी सांगते. हे आहे जास्वंदा, सॉरी हे आहे बासमती तांदळामध्ये जी बासमती तांदळाचा जो स्मेल असतो त्याची ही पानं आहेत, जो आपण कोणत्याही तांदळामध्ये म्हणजे भात बनवताना ही पानं त्यामध्ये घालतात, कारण भाताला छान मस्त सुगंध येतो. सो ही त्याची पानं आहेत, म्हणजे बासमतीची पानं आहेत असं म्हटलं तरी चालेल. हा इथे जास्वंद आहे. हा इथे माड आहे आमचा, पण तो खराब झाला, सुकला आहे पूर्ण. तर आता पुढे जाऊया, मी तुम्हाला दाखवते. आता इथे बघू शकता ही कसली पानं आहेत मला माहिती नाही आहेत, कोणाला माहिती असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा की ही कशाची पानं आहेत. आता अजून एक दाखवते बघा, कोणाकोणाला ओळखता येत आहे. खास करून लेडीज लोकांना तर ओळखता येईलच की हे काय असेल. दाखवते मी तुम्हाला. ही बघा, ही पानं कशाची असतील बरं? तरी पानं आहेत, आपण देवीला जी वेणी बनवतो किंवा जे गजरे बनवले जातात त्याच्यामध्ये या पानांचा उपयोग होतो. सो हे त्याचं झाड आहे. इथे पुन्हा एकदा हे हळदीचीच पानं आहेत. ही ही पण मोदकासाठी आपण वापरतो. तरी हळदीची पानं आहेत. तर आता इथून थोडं पुढे जाऊया. हे जे झाड दिसतंय हे पेरूचं झाड आहे. पेरू आहेत त्यावर थोडे, पण ते मला दाखवता नाही येणार कारण ते खूप उंच आहेत आणि छोटे छोटे पेरू असल्यामुळे ते क्लिअर दिसणार नाही आहेत. सो तरीसुद्धा इथे आहे, मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते. हे बघा, हे पेरू आहेत आणि हे लाल पेरू आहेत, खूप गोड आहेत, खूप छान लागतात. इथे जे हे एवढे मोठे जे हे दिसतात आहेत हे अननस आहेत. सो हे एवढे मोठे झाले आहेत, हे बघू शकता, हे अननस आहेत. आता इथे हे एक झाड आहे, हे झाड कसलं आहे तुम्ही नक्की ओळखा आणि मला सांगा हे झाड कशाचं असेल बरं. ॲक्च्युली खूप ऊन असल्यामुळे ते क्लिअर दिसत नाही आहे, सो त्यामुळे तुम्हाला पण ओळखायला प्रॉब्लेम होईल. पण तरी पण जर कोणाला ओळखता येत असेल तर मला एकदा नक्की सांगा. आता इथून पुढे गेल्यावर हे बघा, पुन्हा एकदा जास्वंदाचं फूल दिसतंय. इथे कळी आली आहे. त्याच्या बाजूला लिंबाचं झाड आहे. ही गावठी लिंब आहेत, ही बघू शकता. ही बघा, ही गावठी लिंब आली आहेत.
हे बघा, कोणाकोणाकडे गावी लिंबाची झाडं आहेत नक्की सांगा. आणि हो, ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे हे जरी गावठी लिंबू असलं तरी आपल्याकडे त्याला आपण शाळेत असताना आपल्याला शिकवतात की एडी लिंबू, तर ते हे लिंबू आहे जे खूप मोठा आणि आतमध्ये संत्र्यासारखं असतं, जे ऑरेंज कलरचं असतं. सो ही ती लिंब आहेत. आता इथे पुढे जाऊन जे हे एक झाड आहे हे बघू शकता, हे कशाचं आहे? हे औषधी झाड आहे जे औषधी म्हणून वापरलं जातं. तर हे कसलं आहे ते सांगा, तुम्हाला ओळखता येत आहे काय बघा. इथे अजून ही दोन अननस आहेत. हे हे सुद्धा पेरूचं झाड आहे, हे एवढं मोठं पेरूचं झाड आहे. त्यानंतर इथे हे जास्वंद आहे, हे इथे केळीचं झाड आहे. आता मी तुम्हाला एक गंमत म्हणून दाखवते. बघा, इथे जे दिसत आहेत ना, ह्या खूप लहान लहान ह्या मिरच्या आहेत, ज्या खूप तिखट्या मिरच्या आहेत. किती सुंदर आणि छोट्याशा आहेत बघा. काहींचे रंग हिरवे आहेत तर काहींचे ऑरेंज आहेत, म्हणजे अजून त्या पिकल्या नाही आहेत, काही अजून हिरव्याच आहेत बघू शकता. तर या अशा मिरच्या आल्या आहेत. बाजूला कढीपत्ता आहे, हा पूर्ण कढीपत्ता आहे. आजच्या आमच्या बागेत मला जर काही आवडलं असेल ना तर ह्या मिरच्या आहेत. ह्या बघा, या किती छोट्या छोट्या आहेत, तुम्ही पण बघा, आणि खूप साऱ्या आल्या आहेत या मिरच्या आहेत. इथून थोडं पुढे चालत आल्यावर ही अळूची पानं आहेत. त्याच्या बाजूला अजून एक जास्वंदाचं झाड आहे. ही एक जात वेगळी आहे बघू शकता. ही बघा, ही फुलं वेगळी आहेत. इकडे हे केळीचं झाड आहे, इथे पण केळी आली आहेत बघू शकता. ही बघा केळी लागलेली आहे इथे, सो तुम्हाला दिसत असतील. पूर्ण केळीचा घड आहे. आणि इथे हे आंब्याचं झाड आहे. ह्या जागेवर हे जे खोड दिसतंय तुम्हाला, हे हे जे खोड आहे इथे, हे फणसाच्या झाडाचं आहे. सो एक दोन वर्षाआधी जेव्हा वीज पडली होती तेव्हा तो फणस पूर्ण पडला होता, नाहीतर इथे आमचं फणसाचं झाड होतं पहिलं. बाकी हे सगळं आजूबाजूला बघताय, हे रान उगवलं आहे. सो असं एवढ्या सगळ्याचं मिरच्या, टोमॅटोचं सुद्धा झाड आहे जे मी तुम्हाला दाखवायला विसरली.
फुलं वेगवेगळी.
हे एवढ्या भागामध्ये हे बघा, हे इथे कोरफड आहे.
आणि इथे ही जी बारीक बारीक ही जी फुलं दिसत आहेत ही टोमॅटोची आहेत. सो एवढं सगळं आमच्या जागेमध्ये आत्ता तरी आहे. तुमच्याकडे काय काय आहेत, कशाची झाडं आहेत, फुलांची, फळांची किंवा इतर काही, तर मला एकदा कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. बाय.